सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 23 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता: सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. वाहतूक पोलिसांनी पर्यटकांना साताऱ्यात एंट्री पॉईंटवर नाहक त्रास देऊ नये, आम्ही सातारकर संघटनेची पोलीस अधीक्षकांकडे मागणी. सातारा जिल्ह्यातील पर्यटन स्थळांना भेट देणाऱ्या पर्यटकांना एंट्री पॉईंटवर ट्रॅफिक पोलिसांकडून नाहक त्रास दिला जात असून जिल्ह्यातील पर्यटन वाढीसाठी ते त्रासदायक आहे. एंट्री पॉईंटवर ट्रॅफिक पोलिसांकडून अडवणूक केली जात आहे, ती बंद व्हावी या मागणीसाठी आम्ही सातारकर संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. या मागणीची होम डीवायएसपी अतुल सबनीस यांनी तात्काळ दखल घेत संबंधितांना पर्यटकांना नाहक त्रास होणार नाही याबाबत सूचना केल्या. याबाबतचे निवेदन मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना सुद्धा देण्यात आले असून त्यांनी सुद्धा तात्काळ या विषयात लक्ष घालून संबंधित विभागाला योग्य त्या सूचना केल्या. जिल्ह्यातील बेकायदेशीर सावकारी विरोधात रयत क्रांती संघटना आक्रमक. कारवाईबाबत जिल्हा उपाध्यक्ष देवदास जाधव यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. विनापरवाना कर्ज वाटप करून शेतकरी, कामगार, लहान व्यापारी यांना जुलमी व्याजदराने पैसे दिले जात आहेत. यामुळे कर्जदारांचे आर्थिक शोषण होत असून वेळेत व्याज फेडता न आल्याने जमिनी, घरे, शेतीचे हक्कपत्र जबरदस्तीने लिहून घेण्याचे प्रकार वाढले आहेत. या गंभीर प्रकरणात प्रशासन अथवा पोलिसांकडून ठोस व तात्काळ कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की जिल्ह्यातील बेकायदेशीर सावकारांविरोधात विशेष मोहीम प्रशासनाने हाती घ्यावी, तसेच विनापरवाना सावकारी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी रयत क्रांती संघटनेतर्फे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी युवक जिल्हा अध्यक्ष प्रकाश साबळे, प्रशांत मोरे यासह कार्यकर्ते उपस्थित होते. गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करा, अन्यथा महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जा, रयत क्रांती संघटनेचा सरकारला इशारा. रयत क्रांती संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शनाखाली व रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागर सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करा, अन्यथा महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असा इशारा रयत क्रांती संघटनेतर्फे सरकारला देण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने उत्तर द्यावी, खासदार सुप्रिया सुळे. लाडकी बहीण योजनेतून आतापर्यंत 26 लाख महिलांना वगळण्यात आले आहे. त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील हजारो महिलांचा समावेश आहे. योजनेचा लाभ घेण्यास त्या महिलांना सरकारने मनाई केली आहे. यापूर्वी योजनेतून लाभ दिला त्यांना कोणत्या निकषाने आणि अधिकाराने सरकारने लाभ नाकारला याचे उत्तर सरकारला द्यावे लागेल. कराड येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती, यावेळी त्या बोलत होत्या. ध्वनी प्रदूषणाविरोधात साताऱ्यातील ज्येष्ठांचा पुन्हा मोर्चाचा निर्धार. ध्वनी प्रदूषणाच्या वाढत्या समस्येवर नियंत्रण आणण्यासाठी साताऱ्यातील ज्येष्ठ नागरिक आक्रमक झाले असून शासन दरबारी दाद मागण्यासाठी पुन्हा एकदा मोर्चा काढण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. साताऱ्यात रविवारी झालेल्या ध्वनी प्रदूषण विरोधी ज्येष्ठ नागरिक संघर्ष समितीच्या बैठकीत गणेश उत्सवादरम्यान अनेक नागरिकांकडून आलेल्या तक्रारींचा आढावा घेण्यात आला.
सदस्यांनी यानंतर येणारे नवरात्र, दिवाळी, विविध धार्मिक उत्सव या काळात ध्वनी प्रदूषणाची समस्या अधिक तीव्र होणार असल्याचे मत व्यक्त केले. त्यामुळे प्रशासनाने ठोस पावले उचलावी यासाठी शासन दरबारी पुन्हा मोर्चा काढण्याचे सर्वानुमते ठरले आहे. आले खरेदीबाबत व्यापाऱ्यांनी त्यांची भूमिका जाहीर करावी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. राज्य सरकारने 2 वर्षापूर्वी सरसकट आले खरेदी करण्याचे आदेश दिले असताना आले खरेदीदार व्यापाऱ्यांनी आदेशाची अंमलबजावणी टाळली आहे. प्रतवारीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट सुरूच ठेवली असून त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. आल्याचे उत्पादन खर्च निघत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले असून या पिकाचे नामशेष होण्याचे संकट निर्माण झाले आहे. आले खरेदीबाबत व्यापाऱ्यांनी भूमिका जारी करावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी दिला आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे भाज्यांचे दर कडाडले. भाजीपाला मार्केटमध्ये पालेभाज्यांचे दर कडाडले आहेत. अतिवृष्टीने शेतातील भाजीपाला कुजून नुकसान झाल्याने उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. भाजीपाला माल पुरवणाऱ्या भागातून आवक घटल्याने भाज्यांचे दर गगनाला भिडल्याने सर्वसामान्य ग्राहकांच्या खिशाला मात्र मोठी झळ बसू लागली आहे. कृष्णानगर येथील पाटबंधारे विभागाच्या अधीक्षकांच्या घरात चोरी. कृष्णानगर येथील पाटबंधारे विभागाच्या अधीक्षकांच्या घरातील दागिन्यांवर अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारला आहे. सचिन हनुमंत सूर्यवंशी असे अभियंत्यांचे नाव असून अज्ञात चोरट्याच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृष्णानगर येथील चाहूर कॉलनीमध्ये असलेल्या लुबिना बंगल्याची गेट आणि सेफ्टी डोअरची कडी कट करून अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. चोरट्यांनी घरातून एकूण 62,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. परळी तालुका सातारा येथे पिसाळलेल्या कुत्र्याचा अनेकांना चावा. परळीत पिसाळलेल्या कुत्र्यामुळे दहशत निर्माण झाली असून अनेक नागरिकांचा चावा घेतल्याने त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. परळी गावात रविवारी सकाळपासून पिसाळलेल्या कुत्र्याने उच्छाद मांडला आहे. या कुत्र्याच्या चाव्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परळीत बाजारपेठेसाठी लोक मोठ्या संख्येने येतात, त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातून होत आहे. चंचई तालुका कोरेगाव येथील ग्रामस्थ सौर ऊर्जा प्रकल्प विरोधात आक्रमक. कुमठे पाटोबा चंचीतील ग्रामस्थ सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात आक्रमक झाले असून सोमवारी दुपारी 2च्या सुमारास प्रांताधिकाऱ्यांनी आयोजित केलेली संयुक्त बैठक कोणतीही निर्णय होता संपली. महादेवच्या डोंगरावरील सौर ऊर्जा प्रकल्पाची जागा बदलून देणार नसल्याचे ग्रामस्थांनी प्रांताधिकाऱ्यांना ठणकावून सांगितले. साताऱ्यात मोठी ऍड केलेल्या 1 ग्रॅम श्वेता ज्वेलर्सवाल्याने महिलांना फसवले. हजारो महिलांचा दुकानाबाहेर ठिय्या. 2 दिवस व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवल्यास आणि ते स्टेटस 50 महिलांनी पाहिल्यास अशा हजारो महिलांना 1 ग्रॅम सोन्याचे गंठण मोफत देण्याचे आश्वासन 1 ग्रॅम श्वेता ज्वेलर्सवाल्यांनी दिले होते. त्यामुळे आज LBS कॉलेजजवळ परत रस्त्यावर लोकमत कार्यालयाच्या खाली शॉप असणाऱ्या ठिकाणी घटस्थापनेच्या दिवशी हजारो महिला ज्यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता त्या दुकानावर येऊन धडकल्या. मात्र ही योजना फसवी निघाली आणि महिलांच्या हाती निराशा पडली. अशा योजनांना बोलून महिलांनी आपले आर्थिक आणि मानसिक नुकसान करू नये असे आवाहन यावेळी परिस्थिती नियंत्रणात करायला आलेल्या पोलिसांनी महिलांना सांगितले. याची जाहिरात साताऱ्यातील मोठमोठ्या सोशल मीडिया चॅनलने, इन्फ्लुएन्सरने केली होती. त्यांनीही काय बरोबर आहे, काय चूक आहे याचे भान ठेवून जाहिरात करावी, नाहीतर तुमचे पैसे कमवण्याच्या आमिषापोटी साताऱ्यातील नागरिकांचे अतोनात नुकसान होण्याची शक्यता आहे.
मी आज इथे सातारामध्ये श्वेता ज्वेलर्स या दुकानात आलेली आहे. तर त्यांनी तुमच्या स्टेटसला तुम्ही आमचे ॲडव्हर्टाईज करा 2 दिवस, त्याचे 50 व्ह्यू झाले पाहिजे आणि ते स्क्रीनशॉट मारून तुम्ही आमच्या दुकानात 1 ग्रॅम गंठन फ्रीमध्ये घेऊन जावा, अशी त्यांची ॲडव्हर्टाईज होती. काही काही त्यांच्या अटी होत्या, ह्या स्टेटसला किमान 50 व्ह्यू पाहिजे होते. त्यानुसार आम्ही सगळं हे फॉलो केलं त्यांचं आणि आज 22 सप्टेंबरला आम्ही दुकानात आलोय तर त्यांनी दुकान बंद ठेवलंय. काही 40 महिलांना दिले त्यांनी आणि जवळजवळ 1000 महिलांना ते देणार होते. आता एवढी गर्दी महिलांची बघताय तुम्ही, बाकी त्यांनी कोणालाही दिलेलं नाही आणि दुकान बंद करून ठेवलंय. मग खोटी ॲडव्हर्टाईज तुम्ही करता, मग त्याच्या महिलांच्या मनाशी भावनांशी तुम्ही खेळता, मग तुमच्यावरती कारवाई मग झालीच पाहिजे. तुम्हाला जर असे नियम अटी ठेवायचे होते, त्यानंतर तुम्हाला असं वागायचं होतं, तर तुम्ही ॲडव्हर्टाईजसाठी तुम्ही एवढं केलं म्हणजे आमच्या मानसिक मनाशी भावनांशी खेळला ना तुम्ही. तुमच्या अटी सगळ्या आम्ही फॉलो केल्या आणि त्याच्यावरती काहीच नाही आता आम्हाला मिळणार. आम्ही खाली हात जाऊ का? मी तर कोरेगावमधून आली आहे.
नमस्कार, श्वेता वन ग्रॅम गोल्ड सातारा. आपण श्वेता वन ग्रॅम गोल्डमध्ये स्टेटस योजना ठेवलेली होती आणि तुम्ही सर्वांनी कमीत कमी मला एवढंच म्हणजे आम्हाला ही अपेक्षा नव्हती की इतके स्टेटस होतील. कमीत कमी 10,000 महिलांनी स्टेटस ठेवलेले आणि आपण सांगितलं होतं की प्रथम 1000 महिलांना देणार आणि मी इतकं नक्की वचन देईन की सगळ्यांना आम्ही नक्कीच ते गिफ्ट देणार आहे. फक्त आम्हाला 2-3 महिन्याचा एक कालावधी द्या, डिसेंबर जानेवारीपर्यंत, तर आम्ही ते सर्वांना नक्कीच ते गिफ्ट देणार आहे ह्याची मी 100% मी खात्री तुम्हाला देतो. आणि तुम्ही सकाळी 7 वाजल्यापासून तुम्ही आलेला होता, लाईनवर थांबलेला होता, पण कायद्याच्या पालनामुळे आपलं दुकान बंद करावं लागलं. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सॉरी बोलेन, मनापासून बोलेन. आम्ही काय मुद्दाम केलेलं नाही. याच्या आधी आपण स्टेटस योजना चेंजची ठेवली तर त्यामध्ये सर्वांना दिलेलं आहे. तर आमच्यावरती नक्की विश्वास दाखवा. आणि आता पण आपण तुम्हाला 60% खरेदी डिस्काउंट देत होतो, पण इथून पुढे जोपर्यंत 3-4 महिने डिसेंबर जानेवारीपर्यंत तुम्हाला गिफ्ट भेटत नाही तोपर्यंत कुठल्याही खरेदीत आम्ही तुम्हाला सर्वांना 65% डिस्काउंट देऊ. तर नक्की आपल्या श्वेता वन ग्रॅम गोल्डला सहकार्य करा. धन्यवाद.
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.